नमस्कार, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आगामी चित्रपट लोकशाही या चित्रपटाच्या म्युझिक आणि ट्रेलर लॉन्च मध्ये आम्ही आहोत आणि माझ्यासोबत आहे, आवर्जून मला म्हणायला आवडेल की एक बंडखोर अभिनेत्री आहे माझ्यासोबत आता, अर्थात <laughs> तेजश्री माझ्यासोबत आहे.
बंडखोर, अरे बापरे!
अर्थात पहिलाच प्रश्न असा की चित्रपटाने तुझी निवड केली की तू चित्रपटाला निवडलेस?
नाही नाही, चित्रपट मला निवडतात, मी ते स्वीकारते.
मग त्याच्यामध्ये साधारण तुला काय अपेक्षित असतं चित्रपटामध्ये आपण काम करावं यासाठी?
अपॉर्च्युनिटी माझ्याजवळ येणं, ती मिळाली की मी प्रामाणिकपणे आणि माझे 100% देऊन काम करते.
निश्चितच. आणि मग तू स्क्रिप्टिंग ऐकत नाही का, किंवा डिरेक्टरशी किंवा एकंदरीत लेखकांशी
नाही, अर्थात सिनेमा जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा तो या सगळ्या गोष्टींसकटच येतो, त्यातूनच पुढे जातो आम्ही. त्यामुळे सिनेमा तर ऐकला होताच आणि मी म्हंटल तसं या सिनेमाबद्दलचं सगळ्यात मोठं कुतूहलच हे होतं की अरे 5 दिवसात सिनेमा करणार आहेत हे, बरं. आणि मला वाटतं इथे तुम्हाला पोस्टरमध्ये दिसणाऱ्या प्रत्येक कलाकारासाठी पण तेच कुतूहल असावं की 5-6 दिवसात एक डिरेक्टर 4-5 कॅमेरा सेटअप घेऊन कसा सिनेमा करणार आहे. त्यामुळे त्या एक्साइटमेंटमध्ये आम्ही होतो या सिनेमाबद्दल.
निश्चितच. मला एक तुझं तंत्र असं माहिती नाही, एक निरीक्षण केलेलं आहे की तू नाटक करतेस, तू मालिकाही करतेस, तू सिनेमाही करतेस, कट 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 तू एक एक गोष्टी करतेस, प्रेक्षकांशी तुझं एक नातं ते जुळवून तू ठेवलेलं आहे. सो हे तंत्र तुला अवगत झालेलं आहे का, की तू समजून उमजून सगळं करतेस हे?
नाही, मला वाटतं तुम्हाला तुमच्या अख्ख्या दिवसाचं वेळापत्रक नीट स्वतःसाठी मांडता आलं तर तुम्हाला सगळ्या माध्यमांमध्ये काम करता येऊ शकतं.
निश्चितच. आत्ता तुझी मालिका एक सुरू आहे, त्यात तुझा सिनेमा येतो आहे. सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तू आत्ताही म्हणालीस की तुला तुझ्या मालिकेच्या शूटिंगला <laughs> इथून पळायचं आहे, पण हे सगळं एकटीने तू कसं काय मॅनेज करतेस?
होतं. स्वतःचं आयुष्य स्वतःला मॅनेज करता आलंच पाहिजे आणि मला वाटतं ते जमत नसेल तर आपण तेवढ्या दगडातून उड्या मारणारच नाही. त्यामुळे जेवढं जमतं तेवढं मी करते आणि त्याचं काही मला फार कौतुक नाहीये, कारण तेवढं माणसाला जमलं पाहिजे असं मला वाटतं.
निश्चितच. काय आहे पात्र साधारण? एक पॉलिटिकल फिल्म आहे, पण त्याच्यामध्ये आपलं पात्र कसं फुलतंय?
पॉलिटिकल फिल्म आहे आणि इरावती चित्रे हिचा या पॉलिटिक्सशी, ह्या जगाशी फार संबंध नाहीये, कारण लहानपणीच ती तिच्या आईबरोबर निघून गेलेली आहे. ती कुठेतरी आज समाजसेवा जी तिच्या आईने आयुष्यभर केली तिलाही त्याच मार्गावर चालायचंय. पण सिनेमात घडणारी अशी एक घटना ज्यामुळे तिला आज पॉलिटिक्समध्ये यावं लागलंय, त्यामुळे ती थोडी घाबरलेली आहे, बिथरलेली आहे. आपलं एखादं पाखरू जर का संध्याकाळचं वाट विसरून कुठेतरी भलत्याच ठिकाणी गेलं तर त्याची जशी अवस्था होईल तशी तिची या घरात आल्यावर अवस्था झाली आहे. पण परिस्थिती माणसाला जगायला शिकवते, तसं या परिस्थितीत ती कशी शिकली, तिने काय केलं पुढे हे पाहण्यासाठी सिनेमा बघा.
निश्चितच. लोकशाही नाव आहे चित्रपटाचं, ते पडद्यावरती लोकशाही जिवंत असेल की नाही ते पडद्यावर बघून कळेल. खऱ्या जगामध्ये लोकशाही जिवंत आहे की नाही असं तुला वाटतं का?
हो, निश्चितच आहे. माणसं तेवढ्या प्रकृती म्हणतो आपण, त्यामुळे काय आहे ना की जगात काय आहे नाहीये ह्यावर आपला तसाही कंट्रोल नसतो. पण मला वाटतं की तुम्ही जेवढं द्याल, लाईफ हे खूप बुमरँग सारखं आहे. तुम्ही जितकं पेराल ते सगळं उगवणार आहे. तुम्ही जे फेकाल ते सगळं तुमच्याकडे परत येणार आहे. त्यामुळे आपल्यामध्ये ती जिवंत ठेवावी आणि आपल्यामधून आपण छान वागत राहावं, इतकं आपण करू शकतो.
म्हणून मी पहिलं तुझं निर्भीड अभिनेत्री आहेस आणि म्हणून बंडखोर असा उल्लेख केला आणि हे लक्षात आलं असेल सगळ्यांच्या. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.